या ठिकाणी आमचा तो अपमान आहे आणि भविष्य काळात दृष्टिकोनातून या ठिकाणी महा जो महाबोधी बुद्ध विहाराचा या ठिकाणी जो कायदा आहे तो कायदा एकोणीसशे एकोणपन्नाचा जो कायदा आहे तो असं कायदा आहे तो चुकीचा कायदा आहे आणि तो कायदा या ठिकाणी रद्द केला पाहिजे अशा या ठिकाणी तो कायदा रद्द केला पाहिजे आणि महाबोधीन जे बुद्ध विहार आहे ते बौद्ध समाजाच्या असणारा ताब्यात दिलं पाहिजे तिथं असणार या ठिकाणी जे पाच ब्राह्मण आहे त्या ब्राह्मणांच्या ताब्यात या ठिकाणी आज है। है, है। ते बुद्ध विहार दिलेला आहे आणि मग चार नऊ जणांची बॉडे आहे चार जण या ठिकाणी बौद्ध समाजाची लोक आहेत तिथं असणाऱ्या प्रशासकीय अधिकारी म्हणून जर तिथं हिंदू समाजाचा आला तर त्याची मेजॉरिटी हो

वेगवेगळ्या पद्धतीची ही जी आज ही जे मंदिर आहे जी सगळी मंदिर या ठिकाणी बौद्ध विहार आहे आणि ती बुद्धांना या ठिकाणी मिळाली पाहिजेत म्हणून आज आमचे आदरणीय गुरु आज पंधरा दिवस झाले या ठिकाणी या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी असतील त्याबरोबर या ठिकाणी त्या सरकारचे या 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 ठिकाणी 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 किंवा मुख्यमंत्री असतील त्यांनी या ठिकाणी दखल घेऊन आज आम्ही जे करत असलेल्या या आंदोलनाला आज खर तर देश बाबतीवरती एवढं मोठं देशाच्या वेगवेगळ्या तहसील कार्यालयावरती जिल्हाधिकाऱ्या कार्यालयावरती आज

लोकशाही पद्धतीने आम्ही हे निवेदन आपल्याला या ठिकाणी देतो भविष्य काळामध्ये आमच्याकडे असणार आमचं जे आहे जर आमच्या ताब्यात नाही मिळालं तर ह्या पुढच्या काळामध्ये आज उग्र आणि तीव्र स्वरूपाचं या ठिकाणी आंदोलन छेडलं जाईल अशा पद्धतीचा सुद्धा इशारा या ठिकाणी आम्ही देतो

माता अहिल्याबाई होळकर यांचा जय हो माता जिजाऊंचा जय हो सामाजिक क्रात्यामुका तुये महात्मा ज्योतिबा फुले यांचा साहित्य सम्राट अन्नमाव साठे यांचा जय हो बापूजी पुतव्या कोर्ट समाजाचा ताब्या जय जय महादेव आपण सांगूला पॉलिटिक्स ही YouTube चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राइब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या